ज्ञानेश्वराला देहूला जाऊन, तुकाराम बाबाला काशीला जाऊन, ईश्वेनाथाला त्र्यंबकेश्वराला दान देऊन इंद्रायणीला.
लगावबत्तीच्या प्रेक्षकांचं खूप खूप स्वागत. पंढरपूरची वारी सुरू झाली आहे आणि महाराष्ट्रात वासुदेवाची परंपरा ही खूप मोठी परंपरा समजली जाते आणि या वारीच्या अ, वारीमध्ये जे आपल्याला अ, खूप सारे vasudev जे आहेत ते आलेले पाहायला मिळतात. तर असेच एक vasudev आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. mauli नमस्कार, काय नाव तुमचं?
आमचं नाव रमेश सोनवणे, बीड जिल्ह्याहून.
कुठून आलात आपण? बीडून. कितवी वारी आहे तुमची ही?
ही वारी आपली तिसवी वारी, तीस पूर्ण करणार आता पंढरपुरापासून.
वारी इथून पूर्ण करणार?
आनंदी आनंद वाटतो वारीच्यामध्ये.
बर.
म्हणून हे वासुदेवाची परंपरा आहे पहिल्यापासून, आज्या पंजापासून आम्ही सम समाप्ती वारी के करतो.
हां हां.
आज तीस वर्षापासून वारी ही पंढरपूरची, आळंदी ते पंढरपूर.
अच्छा,
तर ही आमची परंपरा वासुदेवाची पहिल्यापासून आहे, आज्या पंजापासून हे चालू आहे.
म्हणजे तुमचे वडील पंजोबा सगळे वा- अच्छा.
हा, आजोबा पंजोबा हे चालूच आहे, त्याच्यापासून वारी ही असं या. आणि हे काय आपल्याला चालू आहे परंपरा ही आपली टिकविली.
हम्म, हम्म.
हां, हे टिकविण्याबद्दल मान्यता आपल्या वारीमध्ये आनंद वाटतो, समाधान.
बरं, तुम्ही इतर काय काम करता, शेती वगैरे?
इतर व्यवसाय हेच आहे वासुदेवाचाच.
अच्छा.
हा, हेच व्यवसाय आहे दुसरा.
बरं, ज्या वेळेला आषाढीला पांडुरंगाचं दर्शन होतं त्यावेळी काय वाटतं?
तेव्हा समाधान वाटतं, पांडुरंगाचं दर्शन झालं की समाधान वाटतंय. हो, शासनाने एवढंच आहे की आमच्यावर दुर्लक्ष केले, काय मानधन फिनधन काय नाही असं आहे.
बरं, मग तुम्हाला शासनाकडनं मानधन वगैरे याची सोय व्हावी अशी तुमची अपेक्षा आहे?
हां, आमची अपेक्षा आहे मानधन फिनधन शासनानं करावं. vasudev समाज हे दुर्बल आहे, अल्प समाज आहे, त्याच्यामुळं काही लक्ष नाही शासनाचं बी आमच्यावर काही.
लोककला ज्या आहेत तर ते आजकाल लुप्त होत चाललेल्या आहेत. हां.
हां, कला लुप्त चालली, पण ही टिकविली आम्ही परंपरा ही. आमच्या आता वडिलापासून, आज्यापासून, पंजापासून आले ही आमच्या घरातून एखादा तरी कुणीतरी करते वासुदेवाची परंपरा पहिल्यापासून.
बरं, तुमच्या नंतर तुमच्या घरात कोणी आहे का तुमची परंपरा पुढे चालवणार आहे?
आता इथून पुढं काही चालन म्हणून काय भरवसा नाही.
काय वाटतं तुम्हाला, का बरं असं?
का म्हणजे आता चलविणारे पाहिजे तर काही दान करणारे पाहिजे, काही त्याच्या उत्पन्नाची बाजू पाहिजे ना, तेव्हा ते टिकन. आणि त्याच्यावर उत्पन्न.
म्हणजे ही संस्कृती टिकवण्यासाठी काहीतरी शासनाकडून पण केलं गेलं पाहिजे.
हां, शासनाकडून काहीतरी प्रयत्न, आपलं मानधन म्हणा काय म्हणा हे पाहिजे. इंद्रायणीला नामदेव पायरीला जनाबाईला गोरोबा काकाला चौथ्या माळ्याला हरिचंद्र राजाला दान धर्म हे वडा संकट दोन्ही कुळीचा उद्धार करून नाव सांगून आज्याच्या नावाचा उद्धार मांडीला, आज्याचा उद्धार नातान मांडीला. देव जाग्यात धर्म देऊन नाव सांगून दान धर्म हे वडा संकट गुरु वाचून मार्ग नवया दान धर्म हे वडा संकट परळी मंदिरे वैजनाथाला औंढ्याला जाऊन नागनाथाला, केदारनाथाला, बद्रीनाथाला, ब्रह्मागिरीला, निवृत्तीनाथाला, गंगा द्वाराला आज्याच्या नावाचा उद्धार करून नाव सांगून पंढरी नाथाला शंभू हर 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 महादेव दत्त पांडुरंगा वासुदेव हरी भगवंता पंढरीनाथ.
तर अशा पद्धतीने बघू शकता वासुदेवाची परंपरा वारीमध्ये देखील जपली जाते. तर अशाच घडामोडी पाहण्यासाठी आणि वारीतल्या अनेक अपडेट्स घेण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.